नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. चांदूर रेल्वे शहर आणि तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावली असता तालुक्यातील सोनोरा या गावात सुसाट वादळी वारा आल्याने घरावरील टीनपत्रे उडून, तर यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. तसेच सुसाटाचे वादळ आल्यामुळे इलेक्ट्रिक पोल पडल्यामुळे संपूर्ण गाव आहे आणि अधिक वादळ वाऱ्यामुळे अनेक झाडेसुद्धा जमीनदोस्त झाली. यामुळे या ग्रामीण भागात अधिक प्रमाणात नुकसान झाले. हे रिपोर्ट MB news, Sonora, Chandur railway, Amravati.